की खऱ्या अर्थानं तुम्ही संघर्ष योद्धा आहात, कारण एखाद्या पार्टीमध्ये राहून एखादी भूमिका घेऊन ती भूमिका मांडून लोकांमध्ये चालणं तितकं सोपं नाही. बऱ्याच जणांना कातडी बचावचं धोरण पाहतो आम्ही आणि कातडी बचाव करणारे नेते आम्ही पाहतो, जे मतांसाठी पुढे येतात पण ज्यांच्या मतावर निवडून येतात त्यांना मात्र नंतर कचऱ्यात फेकून देतात. ओबीसी इथून पुढे सहन करणार नाही, ही भूमिका इथून पुढे आपल्याला घ्यायची आहे. जो नेता ओबीसीचं संरक्षण करेल, जो पक्ष ओबीसीच्या आरक्षणाचं रक्षण करेल तो आमचा पक्ष असेल, तो आमचा नेता असेल. या ठिकाणी आम्ही पक्षातीत आहोत, ना आम्ही काँग्रेसचे आहोत, ना आम्ही भाजपचे आहोत, ना आम्ही कोणत्या पक्षाचे आहोत. आमचा एकच पक्ष आहे, तो म्हणजे ओबीसीचा पक्ष आहे आणि आम्ही आमच्या ओबीसीच्या हक्कासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आज या ठिकाणी बोलत असताना मी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचा राज्याच्या शीर्ष संघटनेचा महासचिव डॉक्टर Bhushan Kardile आज मोठ्या ताकदीने या गोष्टीला सांगतो की विजूभाऊ, आवाज दिल्यानंतर सिंधुदुर्गापासून आम्ही आवाजच असा दिला होता, चांदा टू बांदा, चांदा टू बांदा, 2 सप्टेंबरच्या GR न केला ओबीसीचा बांधा आणि हा ओबीसीचा बांधा कसा मोडून काढता येईल याच्यासाठी हा समाज पेटून नागपूरमध्ये त्या ठिकाणी पोहोचला. हे तुमचं यश आहे, कारण तुम्ही ती ताकद लावण्याचं काम केलेलं आहे. अरे असे पुढारी जेव्हा पुढे येतील आणि पक्षाचे जोडे बाजूला ठेवून पक्षातीत मोर्चा काढतील, ती भूमिका आम्ही घेतली पाहिजे. अरे आमच्यावर अन्याय होतो, मंगेशजी तुम्ही खूप सांगितलं, अगदी बरोबर सांगितलं, पण आमच्यावर अन्याय कसा होतो? अरे एखाद्याला देताना तुम्ही किती द्यायचे? अरे अण्णासाहेब पाटील महामंडळ काढलं, त्या अण्णासाहेब महामंडळाला त्या ठिकाणी 12,591 कोटी रुपये दिले, 12,591 कोटीचं कर्ज वितरण केलं, 1268 कोटीचं बीज भांडवल भरलं. अरे तुम्ही कोणत्या कोणत्या योजना चालू केल्या, त्या योजना चालू करून आतापर्यंत समाजाला 20 ते 25 हजार कोटीचं त्या ठिकाणी अनुदान दिलं. आमच्या ओबीसीच्या वाट्याला काय आलं? ज्या दिवसापासून ओबीसी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं आजपर्यंत ओबीसीच्या आर्थिक विकास महामंडळाला 1500 कोटीपेक्षा जास्त गोष्ट मिळत नाही. ज्या वेळेला आमच्या महाज्योतीचा प्रश्न येतो त्यावेळेला महाराष्ट्र सरकारचं बजेट कोलमडतं आणि ज्या वेळेला सारथीचा विचार येतो तेव्हा ते बजेट कोलमडत नाही, फायनान्स डिपार्टमेंट मात्र भरभरून वाहतं. हा अन्याय का? अरे आम्ही आतापर्यंत गुलामी करत करत पुढे आलो, आमचे लेकरं शिकायला लागले. अरे 1950 साली आम्ही संविधान स्वीकारलं आणि संविधान स्वीकारल्यानंतर ह्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याचा आम्ही त्या ठिकाणी विचार केला. आम्ही विचार करत करत पुढे आलो. आमच्या ओबीसीच्या वाट्याला 50 साली आरक्षण आलं नाही, त्यावेळेला काका कालेलकर समिती झाली, नंतर मंडल आयोग आला आणि VP सिंगांना स्वतःचं सरकार जाता जाता वाचवायचं याच्यासाठी VP सिंगांनी मंडल आयोगाची त्या ठिकाणी मंडल आयोगाची त्या ठिकाणी फक्त एक अर्धी शिफारस मंजूर केली आणि ही शिफारस मंजूर करून आम्हाला शिक्षणात आणि नोकरीमध्ये आरक्षण त्या ठिकाणी दिलं. 19 पैकी अर्ध्या शिफारशीच्या आम्ही लाभार्थी झालो. 1994 मध्ये या महाराष्ट्रामध्ये आरक्षण सुरू झालं ओबीसीचं. आज उन्हापुरं 2024 ओलांडतोय, 30 वर्ष सुद्धा झाले नाही आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणाचा गळा घोटायचं काम त्या ठिकाणी होतं. ही गोष्ट बरोबर नाही. तुम्ही घ्या, त्यांना जे द्यायचं ते द्या, पण आमच्यामध्ये देऊ नका. जास्तीचं आरक्षण द्या. तामिळनाडूच्या धर्तीवर जा, नाही तर तेलंगणाच्या धर्तीवर जा, तिथे 69% आरक्षण आहे. 69 आरक्षण टक्के द्या त्यांना, पण आमच्या 30 टक्क्याला धक्का लावू नका आणि आमच्यामध्ये फूट पाडण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करू नका. ही भूमिका आपण खरं तर घेतली पाहिजे, कारण आज आपल्याला आवाज हा दाखवला पाहिजे. जो बोलतो त्याच ठिकाणी नागपूरमध्ये म्हटलं होतं, जो बोलतो त्याचं गवत विकतं आणि जो बोलत नाही त्याचा बन्सी गहू विकला जात नाही. म्हणून आपण आपला आवाज बुलंद केला पाहिजे आणि हा बुलंद आवाज इथून पुढे चालू राहिला पाहिजे. आमची मागणी आहे, काय मागणी आहे? 1931 साली ब्रिटिशांनी जेव्हा जनगणना केली त्यावेळेस जर ओबीसी 52% होते आणि जर भारताची लोकसंख्या 40 कोटी होती तर आज भारताची लोकसंख्या 150 कोटी झाली आणि 150 कोटीच्या भारतामध्ये आज आम्ही बांठ्या कमिशन सांगता की तुम्ही 38% आहात. अरे आम्ही जर 52% होतो तर 52%च्या ऐवजी आज आम्ही 38%वर आलो. आमची जनगणना तुम्ही नावाच्या साधने करतात. आमची मूळ मागणी आहे की देशाची जनगणना जातनिहाय झाली पाहिजे आणि त्यासाठी 2027चा मुहूर्त लागता कामा नये. जो मुहूर्त आहे तो आत्ताच करावा आणि ज्याची जेवढी संख्या भारी उसकी उतनी साझेदारी या तत्वावर काम करावं आणि ओबीसीच्या हक्काचं रक्षण करावं. अजून बऱ्याच वक्ते बोलणार असल्यामुळं या ठिकाणी आटोपता घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.